एकदम कडक व्ह्यू आहे डायरेक्ट. <laughs> हॅलो. <clears throat> का नाही का पण देते काही दिख नहीं. काही नाही, घरे घरे पट्टा नहीं तो उड़ा के बात ऐसे ही. हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ. हे बघा, एकदम शांतता, एकदम वावरात एकदम भारी असा व्ह्यू आहे आणि सनसेट पॉइंट एकदम कडक व्ह्यू. आज काही दिसत नाही आहे पावसाचं वातावरण, नाहीतर डेली तर म्हणजे आज सकाळी पण पावसाचं वातावरण होतं, पण आता काही दिसत नाही आहे. आता एकदम क्लिअर वातावरण, एकदम भारी. सकाळी तर बेकार पाऊस झाला आणि त्या पावसामुळे तर बेकार नुकसान पण झालं. ते तर आता सर्वांचंच झालंय नुकसान, एकदम बेकार. तर असं आवरून ठेवलंय, पूर्ण मकाचा ढीग लावून ठेवलाय.
एकदम भारी असा, कारण की पावसामुळे नाही का ते मका नाही का खाली कणसं पडले होते ना, मग ते कोंब फुटायला लागले होते कणसांना. मग आता म्हणून असे भरून ठेवले. आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांनी नाही का तसंच करून ठेवलंय, कारण की आता मक्याला भाव नाही ना, म्हणून जेव्हा भाव येणार ना त्या टायमाला मका विकला जाईल. त्याच्यामुळे जोपर्यंत भाव भेटत नाही तोपर्यंत असं शेतात ढीग मारून ठेवायचा, कारण की जे आपण खर्च लावलाय तो पण नाही निघत मग आता जर आपण विकायला काढला तर. हे बघा, मागे पण लावलाय असं. आजूबाजूला सर्व शेतकऱ्यांनी नाही का ज्यांनी मका पेरलाय त्यांनी सर्वांनी म्हणजे 100मधून नाही का 75% लोकांनी असं ढीग मारून ठेवला आहे. बाकी लोकांनी 25% विकला असेल तर ते मजबुरीमुळे विकला असेल बिचाऱ्यांनी, काही अडचणीमुळे. व्ह्यू तर एक नंबर आहे डायरेक्ट. मयूर, खूप दिवसा म्हणजे 3-4 दिवसानंतर मी आज लाईव्ह आला आहे, कारण की तब्येत पण बरोबर नाही होती आणि हे पावसाच्या वातावरणामुळे नाही का हे काम आवरणं जरुरी होतं. हे काम एकदम कमी दिवसात आवरावं लागलं आहे. एकदम म्हणजे 4 ते 5 दिवसामध्ये नाही का एवढं पूर्ण काम आवरलं आहे. कंस मका कापण्यापासून तर जमा करण्यापासून एकदम बेकार काम पटून गेलं, एकदम भारी. पण शेवटी एकदम शांतता वाटली की नाही, कंस झाकले गेले, आता काही नुकसान नाही होणार. व्ह्यू एक नंबर आहे यार आज. फोटोशूटसाठी एक नंबर आहे मयूर एक. तू का कर रे गिर ना काही पण काय भेटतंय ना ते उपाडी सर. व्ह्यू पहा, एकदम भारी असा व्ह्यू आहे आणि तिच्यात एकदम थंड वातावरण आणि म्हणजे शेतात नाही का संध्याकाळी फिरायची यायची नाही का एक मजा आहे. एकदम शांतता डायरेक्ट, की जे कुणीच भेटणार नाही. एकदम म्हणजे मनाला शांतता देणार आहे. कटकट नाही, काय नाही, काय नाही. एकदम भारी प्रकारे आपण बसू शकता, एकदम भारी. जे शांतता असते ना, दिमागाला टेन्शन, तिकडे येऊन एकदम फील एकदम भारी होता. मस्त पक्ष्यांचा आवाज आहे एकदम भारी, त्यात थंड आहे एकदम वातावरण, थंडगार वातावरण आहे पावसामुळे आणि व्ह्यू पण एकदम भारी आहे. संध्याकाळी फेरी मारायची एक वेगळीच मजा राहते. Sunset point. Mayur bore होऊन डायरेक्ट खाली बसून गेलाय त्या साईडला.
काही लोकांनी तर हरभरा लावून पण गेलाय. हे बघा, पेरणी करून घेतली आहे आणि हे कणसाचा ढीग मारून ठेवला आणि पेरणी करून घेतली. मयूर यादव, हॅलो मयूर यादव, कुठून आहात? मी जळगाव, म्हणजे जळगाव जिल्हा आहे माझा. जळगावच्या मध्ये एक छोटंसं गाव आहे माझं, त्या गावामधनं आहे. शेतीच करताय काय? हो, मी शेतीच करतोय. मी वाच your location name. माझं लोकेशन हे जळगाव जिल्ह्यातील सिरसाळ हे गाव आहे, तिथून माझं लोकेशन आहे. Sirsal, my city name आहे सिरसाळ. शिक्षण मी 12वीपर्यंत केलं आहे आणि बाकी पुढचं ITI वगैरे केलं आहे. हे बघा, हरभरा जगून गेलाय. MS Shravan, MS Shravan, hi, नमस्कार. मयूर घरे चल रहे अ का हमरे थोड़े टाइम से जाएगी नहीं तो. चल आपले को ये लेके पंजाब को है ना.
एका मेसेज आहे, 12 महिने पाणी आहे का शेतीला? 12 महिने हो आहे, पण हे नाही का फक्त पावसावरती पेरलं जातं. हे विदाऊट पाणीचं आहे. म्हणजे इथं नाही का काही ट्यूबवेलचा काही सोर्स नाही आहे इथं ह्या शेताला. हे ढीग मारून ठेवलं आहे कणसांचा. पावसामुळे पूर्ण कागद वगैरे झाकून घेतलं आहे एकदम भारी, म्हणजे मध्ये पाणी नाही जाणार. कोंब फुटायला लागून गेले होते पूर्ण कणसाला. माझ्याकडे माझी स्वतःची शेती नाही आहे. तर चले थांबते थोडे टाइम. 5:46 6 बजे आएंगे क्या? हाँ, बैठ जाए. ते मला नाही माहिती इतकं. वडिलांची असेल ना? नाही, मला नाही माहिती इतकं. रे भाऊ थोडा. इधर से सूर्य है, इधर से चंद्र है.
ये डूब गया वो.
हाँ.
ये देखो ढाका कैसे निकले लगे उनके पीछे से.
ह्या साईडने सूर्य मावळतोय, इकडच्या साईडने, आणि इकडे बघा चंद्र. हा बघा चंद्र, आणि इकडे लगेच साईडला सूर्य मावळतोय. एकदम भारी व्ह्यू आहे.
चला मग, मी पण आता घरी जातोय, संध्याकाळ झाली. तुम्ही पण नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे उद्या परत आपण डेली शेतात यावं लागतं, तर मग लाईव्ह येतोच मी संध्याकाळी. तर भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. जय श्रीराम, जय खानदेश. लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपले लवकरच नाही का माझ्या चॅनलचे 1K subscriber complete होणार आहे. जय श्रीराम, जय खानदेश. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.